ओ, माझ्या भावाच्या लग्नासाठी लग्नाचा बस्ता बांधायचा आहे.
मग आहे की स्वामिनी टेक्सटाइल मार्केट आपल्या शिरूर ताजबंदचं. एक नंबर साड्या मिळतात आणि एक नंबर शर्ट पॅन्टी सगळेच मिळतात. आहे का नाही मावशी? मिळते का नाही? हा बघ, मावशीने बी होय म्हणली. चल.
राम राम.
राम राम.
बोला, का पाहिजे?
आम्हाला लग्नाचा बस्ता बांधायचा आहे.
या, दाखवतो. हे आमच्याकडे शर्ट आणि पॅन्ट आहेत, एकदम स्वस्त. चला पुढे. हे आमच्याकडे लेडीज वेअर्स बी आहे आणि लहान लेकरांचे कपडे बी आहेत. या पुढे.
चला.
आपल्या दुकानात शर्ट पीस आणि पॅन्ट पीस अख्खा तीनशे रुपयेपर्यंत भेटणार.
अख्खा ड्रेस फक्त तीनशे रुपयाला?
हा, बिलकुल.
बरं मालक, आम्हाला हे शर्ट पीस पॅन्ट पीस पण घ्यायचे आहे, ते लेडीज वेअर घ्यायचे आहे, लहान मुलांचे कपडे पण घ्यायचे आहे आणि ते जीन पॅन्ट टी शर्ट पण घ्यायचे आहे, शर्ट पण घ्यायचे आहे.
हा.
पण आधी आम्हाला साड्या पाहिजे, साड्या दाखवा.
हा, चला दाखवतो.
चला वर का?
हा, वर.
चला.
हे घ्या नवरीची साडी, बनारसी साडी, स्वस्त आणि मस्त. आणि ही घ्या साडी, नवरीची साडी आहे ही बी ब्रॉकेट साडी.
हे साड्या आम्हाला घ्यायचे तर, पण आता सध्या लग्न बस्त्याच्या आहेराच्या साड्या पाहिजे.
हे घ्या आहेरी साड्या, फक्त चाळीस रुपयाला.
जागेवर शंभर साड्या पॅक करा. बरं मालक, तुमच्या दुकानात शंभर साड्या घेतलो, काहीतरी गिफ्ट द्या की.
सध्या तर चाळीस रुपयाच्या साडीवर कोणताही गिफ्ट नाही.
चालतंय, चला. अरे काय लगन, कुठं चाललायस?
कुठं बी नाही.
अहो वहिनी, साडी मस्त आहे की, कुठून आणलाय?
शिरूर ताजबंदच्या स्वामिनी टेक्सटाईल मार्केटमधून घेतले.
मस्त आहे साडी.
साडीपेक्षा हारच लय भारी आहे.
या दहा हजारच्या साडीवरच मोत्याचा हार गिफ्ट दिलाय स्वामिनी टेक्सटाईल मार्केटमध्ये.
ओ, मला पण असला मोत्याचा हार पाहिजे.
अगं त्या मोत्याच्या हारासाठी दहा हजाराची साडी घ्यावं लागता.
मला काय ते माहित नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. चला.
बस की गप्पू गा.
नाही, चला.
तुला काय येडबीड लागलं का काय म्हणा? अगं मारून टाकतेस का काय एकाच दिवसात?
ओ, मला ती दहा हजारची साडी पाहिजे आणि त्याच्यावर मोत्याचा हार गिफ्ट पाहिजे.
आता मोत्याचा हार दहा हजार रुपयाच्या साडीवर नाही, बावीस हजार रुपयाच्या साडीवर आहे.
द्या मग.